सासरसाठी लक्ष्मी बनून येतात या दहा नावाच्या मुली. सासरी लक्ष्मी बनून येतात या दहा अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुलींची नावे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की काही नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत तर ज्याच्याशी त्या जोडल्या जातात त्याच्याशी नशिबालाही उजळतात. म्हणतात ना, जर कोणाचे काम सतत अडत असेल, आयुष्यात त्रास मागेच लागत असेल तर अशा नशीबवान मुलीशी नाते जोडणे शुभ मानले जाते. या मुली वडिलांसाठी आणि पतीसाठी सौभाग्य घेऊन येतात. तर चला जाणून घेऊयात अशा काही नशीबवान मुलींबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षरांनी सुरू होतात. ज्या घरी त्यांचे सासर वसते तेथे आनंद, समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते. मात्र हे सर्व जाणण्यापूर्वी जर तुम्हालाही वाटत असेल की देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ए अक्षराच्या नावाच्या मुली. या अक्षराने सुरू होणाऱ्या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या पुरुषांशी लग्न करतात त्याच्याशी नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतो. या मुली ज्या घरात जातात तेथे कधीच पैशाची कमतरता भासत नाही. त्या जिद्दी असतात आणि एकदा काही ठरवले की ते पूर्ण केल्याशिवाय शांत राहत नाहीत. बी अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली त्यांच्या सासरसाठी खूपच शुभ मानल्या जातात. त्या आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन सासरी जात असतात. त्यांचा स्वभाव प्रसन्न आणि सेवाभावी असतो. त्या सासर सासऱ्यांची सेवा करत असतात आणि घरात आनंदाने वातावरण निर्माण करत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. डी अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलीवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. ज्या त्या घरात जातात तेथे पैशाची समस्या कधीच राहत नाही. त्यांचे भाग्य प्रबळ असते. त्या मेहनती असतात आणि कोणतेही संघर्ष न करता यश मिळवत असतात. ई अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींना सासरी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. त्यांचा पाय ज्या घरात पडतो तेथे दारिद्र्यही दूर होते. त्या पतीसाठी भाग्यवंत असतात. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते. त्या सासरचे हृदय जिंकून तेथे राज्य करत असतात. जी अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींच्या सासरी पाऊल ठेवताच तेथे धनाची भरपूरता होते. त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जातात. त्यांच्या पतीही करिअरमध्ये यशस्वी होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. के अक्षराच्या नावाच्या मुली. या अक्षराच्या मुलीवर लक्ष्मी आणि कुबेरांची कृपा असते. त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपत्तीने अधिक वाढ होते. त्या सासरच्या विश्वास संपादन करतात आणि जबाबदारी पेलतात. त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
एल अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलीही अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. ज्या त्या घरात जातात तेथे कधीच आर्थिक तंगी येत नाही. त्या हुशार, मनमिळाऊ आणि सगळ्यांचाच विचार करणाऱ्या असतात. त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभ्या राहत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. यम अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली सासरी आणि पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी नाम सन्मान मिळवतात आणि घरात आनंद निर्माण करतात. त्या मेहनती, व्यवहारी आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात. त्या त्यांच्या पतीला व्यवसायातही मदत करत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पी अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली फारच भावूक आणि प्रेमळ असतात. त्या त्यांच्या पतीसाठी फार लकी ठरतात. त्यांच्या घरात नेहमी आनंद, प्रेम आणि सौख्य नांदते. त्या संवादात प्रावीण्य मिळवलेल्या असतात आणि आपले सासरचे मन पटकन जिंकत असतात. एस अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते. त्या जिथे जातात तेथे भरभराट होते आणि त्या संस्कारी, मेहनती आणि समजूतदार असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचंही मन सहज जिंकतात. व्ही व्ही अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली आणि आनंदी स्वभावाच्या असतात. त्यांचे नशीब प्रबळ असते आणि त्या जेथे जातात तेथे समृद्धी वातावरण तयार करतात. त्या त्यांच्या पतीसाठी भाग्यवंती ठरतात. शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो, नशीब फक्त नावावर अवलंबून नसते. आपल्या कर्म, ग्रहाची दशा आणि आपल्या विचारसरणीवर खरे सौभाग्य अवलंबून असते. जर तुमचे नाव या भाग्यशाली अक्षरापैकी एखाद्याने सुरू होत असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जय माता लक्ष्मी कमेंटमध्ये लिहायला आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.